महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सिनेमाच्या पडद्यावर जर कोणी जिवंत केलं असेल तर ते म्हणजे अभिनेते suryakantmandhare. अभिनेते suryakantmandhare. डोक्यावर फेटा, पिळदार मिशा, चेहऱ्यावर मिश्किल हसू या रूपातल्या suryakant यांनी सर्व ग्रामीण महाराष्ट्राला भुरळ घातली. suryakantmandhare यांनी आपले भाऊ chandrakant mandhare यांच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. आपल्या मोठ्या भावाप्रमाणे शिवरायांचं चरित्र त्यांनी मोठ्या पडद्यावर साकारलं. शिवाजी महाराज कसे दिसत असतील, त्यांचा रुबाब कसा असेल याचं जिवंत दर्शन suryakant यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अभिनयातून घडवून दिलं. मात्र केवळ महाराजांच्या भूमिकेपर्यंत मर्यादित ते राहिले नाहीत. suryakantmandhare यांचं मराठी सिनेसृष्टीतील योगदान मोठं आहे आणि आज आपण त्यांच्या या आयुष्याचा प्रवास आजच्या बायोग्राफीमधून पाहणार आहोत. suryakantmandhare यांचा जन्म 2 जून 1925 साली कोल्हापूर येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांच्या आईचं नाव तानुबाई तर वडिलांचं नाव तुकाराम मांढरे असं होतं. त्यांचे वडील तुकाराम मांढरे अत्तर व्यावसायिक होते. मात्र त्यांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या मुकपटांमध्ये अभिनय देखील केला होता आणि 1928 साली कर्ण या चित्रपटात त्यांनी धृतराष्ट्राची भूमिका साकारली होती. suryakant यांचे मूळ नाव वामन. मोठा भाऊ गोपाळ उर्फ chandrakant हा देखील नावाजलेला अभिनेता. दोन्ही भावांमध्ये 13 वर्षाचं अंतर होतं. आई वडिलांच्या कठोर शिस्तीत त्यांचं बालपण गेलं. कोल्हापूरच्या मातीतले सर्व गुण suryakant यांच्या रक्तात होते. रांगडे व्यक्तिमत्व, मजबूत शरीरयष्टी, त्याचप्रमाणे चित्रकलेची आवड. कोल्हापूर ही कलानगरी आणि कुस्तीगिरांची नगरी आहे हे ज्यांच्याकडे पाहून कळावं असे अभिनेते म्हणजे suryakant. suryakant यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्यांनी हरिहर विद्यालयात शिक्षण घेतलं, जिथे त्यांचे बंधू chandrakant यांनीही शिक्षण घेतलं होतं. शाळेतील एका वार्षिक समारंभात त्यांचे मोठे बंधू chandrakant यांनी सादर केलेल्या मिमिक्रीनं आणि त्याच्या झालेल्या प्रशंसेनं suryakant प्रेरित झाले. या प्रेरणेनं त्यांनी पुढील वर्षी शाळेच्या समारंभात मिमिक्री सादर केली आणि प्रेक्षकांचं कौतुक मिळवलं. शाळेत असतानाच त्यांना अभिनयाची गोडी लागली. शाळेत त्यांनी गुरुदक्षिणा या नाटकात जरासंध या राक्षसाची भूमिका साकारली. त्यांच्या दणकट शरीरयष्टीमुळे, ज्याची जोपासना त्यांनी व्यायाम शाळेत केली होती, त्यांना ही भूमिका मिळाली. या नाटकाच्या पुरस्कार वितरण समारंभात चक्क बालगंधर्व हे मुख्य पाहुणे होते आणि suryakant यांना त्यांच्या हस्ते पहिला पुरस्कार मिळाला. हा क्षण त्यांच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरला, ज्यानं त्यांना अभिनयाच्या क्षेत्रात पूर्णवेळ करिअर करण्याचा निर्णय घ्यायला प्रेरित केलं.
Suryakant यांचा चित्रपटसृष्टीतील प्रवेश 1938 मध्ये ध्रुव या चित्रपटातून झाला. हा चित्रपट भारतातील पहिला असा प्रयोग होता ज्यामध्ये सर्व भूमिका मुलांनी साकारल्या होत्या. या चित्रपटात suryakant यांनी भगवान विष्णूची भूमिका साकारली. त्यांची निवड त्यांच्या शारीरिक रचनेमुळे आणि chandrakant यांचे छोटे बंधू असल्यामुळे झाली होती. या चित्रपटाचे दिग्दर्शक राजा पंडित यांनी त्यांना हरिहर विद्यालयात शोधलं. या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान suryakant यांना त्यांच्या कुटुंबाचा विरोध होता. chandrakant यांना वाटत होतं की suryakant यांनी शिक्षण घेऊन डॉक्टर किंवा अभियंता व्हावं, कारण अभिनय क्षेत्रात अनिश्चितता होती. मात्र मुख्याध्यापक दत्तात्रय मेहेंद्रे यांनी suryakant यांच्या कलागुणांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांना चित्रीकरणासाठी परवानगी दिली. 1943 साली मात्र शिक्षणाची वाट थांबली आणि बाबा गजबर यांच्याकडे ते चित्रकलेचे धडे गिरवू लागले. दरम्यान शिवचरित्रावर आधारित बहिर्जी नाईक या भालजी पेंढारकर दिग्दर्शित चित्रपटात त्यांनी बाल शिवाजीची भूमिका केली. या चित्रपटापासून भालजी पेंढारकरांनी वामन मांढरे यांचे नाव suryakant ठेवले आणि पुढच्या सगळ्या चित्रपटात ते suryakant या नावानेच पडद्यावर दिसू लागले. suryakant यांनी 1943 साली आणि 1947 साली जय भवानी, पावनखिंड यांसारख्या चित्रपटांमध्ये शिवाजी महाराजांची भूमिका साकारली. बहिर्जी नाईक हा चित्रपट स्वातंत्र्यपूर्व काळात प्रदर्शित झाला, जेव्हा शिवाजी महाराजांचे शौर्य आणि नेतृत्व मराठी जनतेसाठी प्रेरणादायी होते. या चित्रपटानं प्रेक्षकांमध्ये देशभक्तीची भावना जागवली आणि suryakant यांना व्यापक ओळख मिळवून दिली. या चित्रपटासाठी त्यांना 150 रुपये मानधन मिळालं, जे त्यांनी नाकारलं. पण भालजी यांनी त्यांना स्कॉलरशिप म्हणून ते स्वीकारायला लावलं. त्यांनी एकूण 5 वेळा छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेक वेळा छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिका साकारल्या. भालजी पेंढारकर यांनी suryakant यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेची प्रतिष्ठा जपण्याची शिकवण दिली. त्यांनी suryakant यांना सांगितलं की छत्रपती शिवाजी किंवा छत्रपती संभाजींच्या वेशात असताना तुम्ही कोणापुढेही नतमस्तक होऊ नये, कारण ही व्यक्तिरेखा मराठी अस्मितेचं प्रतीक आहे. या शिकवणुकीचा suryakant यांच्या आयुष्यावर खोल परिणाम झाला आणि त्यांनी आयुष्यभर या तत्वाचं पालन केलं. बहिर्जी नाईक चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान suryakant यांना भालजी यांनी कंपनीच्या गाडीनं येण्या जाण्याची सुविधा दिली, कारण ते शिवाजी महाराजांची भूमिका साकारत होते. ही सुविधा त्यांना त्यांच्या मेहनतीनं आणि भालजी यांच्या आदरामुळे मिळाली. एका मुलाखतीत suryakant भालजी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले की भालजींमुळे मी शिवाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेला खरा न्याय देऊ शकलो. शिवाजी महाराजांचा रुबाब हा त्यांच्या कृतीत आणि डोळ्यातील तेजात होता. मी तेच तेज माझ्या अभिनयात आणण्याचा प्रयत्न केला.
शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी suryakant यांनी कठोर तयारी केली. भालजी पेंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तलवारबाजी, घोडेसवारी आणि युद्धकौशल्याचं प्रशिक्षण घेतलं. भालजी यांनी suryakant यांना प्रत्येक दृश्याच्या मागील संदर्भ समजावून सांगितले, ज्यामुळे त्यांना व्यक्तिरेखेची खोली समजली. उदाहरणार्थ, बहिर्जी नाईकमधील एका दृश्यात suryakant यांनी शिवाजी महाराजांच्या रणनीतीची योजना आखताना इतका प्रभावी अभिनय केला की भालजी यांनी त्यांचं सेटवर विशेष कौतुक केलं आणि इतर कलाकारांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी दिली. suryakant यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकाही अनेक वेळा साकारल्या, विशेषतः बेबंदशाही या नाटकात. या नाटकातील संभाजीच्या भूमिकेनं त्यांना रंगमंचावर विशेष प्रसिद्धी मिळवून दिली. सांगली येथील एका प्रयोगात एका वृद्ध व्यक्तीनं त्यांची नजर उतरली, तर मुंबईतील शिवाजी मंदिरात मध्यरात्रीच्या प्रयोगानंतर एका अपंग व्यक्तीनं त्यांना त्यांच्यात शिवाजी महाराजांचं दर्शन घडल्याचं सांगितलं. suryakant यांच्या शिवाजी महाराजांच्या भूमिकांनी मराठी चित्रपटसृष्टीत ऐतिहासिक चित्रपटांचा पाया मजबूत केला. त्यांच्या अभिनयाने नव्या पिढीला शिवाजी महाराजांचे नेतृत्व, धोरणीपणा आणि प्रजाप्रेम यांचे महत्त्व समजावले. त्यांच्या चित्रपटांनी मराठी संस्कृतीला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली आणि शिवाजी महाराजांचा वारसा पुढे नेण्यात मोलाचं योगदान दिलं. suryakant यांनी आपल्या भूमिकांना नेहमीच सन्मानानं वागवलं आणि त्यांच्या गुरूंच्या शिकवणुकीनुसार कधीही या व्यक्तिरेखांच्या प्रतिष्ठेला धक्का लावला नाही. suryakant यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतही नाविन्य आणले. त्यांनी छत्रपती संभाजीच्या बंडखोर स्वभावाला आणि त्यांच्या अंतर्मनातील द्वंद्वाला अभिनयातून साकारलं. बेबंदशाही नाटकात त्यांनी दातांचा साचा आणि नाकातील रिंग्स वापरून आपला चेहरा बदलला, ज्यामुळे त्यांची व्यक्तिरेखा अधिक विश्वासार्ह झाली. ते म्हणत, शिवाजी आणि संभाजी यांच्या भूमिका साकारताना मला त्यांच्या आत्म्याला जपावं लागतं. प्रत्येक दृश्यात त्यांचा सन्मान राखणं माझं कर्तव्य आहे. मुक्काम पोस्ट ढेबेवाडी, पाठचा भाऊ, स्वराज्याचा शिलेदार यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये या बंधूंनी आपल्या दमदार अभिनयानं प्रेक्षकांची वाहवा मिळवली. मांढरे बंधूंनी मराठी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेतला आणि त्यानुसार भूमिका साकारल्या, ज्या प्रचंड लोकप्रिय ठरल्या. आजही chandrakant आणि suryakant mandhare यांची जोडी मराठी प्रेक्षकांच्या आवडत्या जोड्यांपैकी एक आहे. suryakant यांनी 100हून अधिक चित्रपटात अभिनय केला. या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी मुख्य नायक, खलनायक, सहाय्यक अभिनेता, चरित्र भूमिका, पाहुणा कलाकार तर काही चित्रपटात विनोदी भूमिकाही साकारल्या. अस्सल कोल्हापुरी ग्रामीण भाषा बोलणाऱ्या आणि धाडसी, कणखर मर्दानी बाण्याच्या या नायकानं ग्रामीण चित्रपटात एक वलय निर्माण केलं. केतकीच्या बनात या चित्रपटामध्ये सर्जेराव ही तर्रेबाज आणि रगेल नायकाची भूमिका त्यांनी साकारली. चित्रपट मंडळाकडून फक्त प्रौढांसाठी असे शिफारसपत्र मिळालेला हा पहिला मराठी बोलपट होता. स्त्री जन्मा तुझी कहाणी, गृहदेवता, बाळा जोजोरे या चित्रपटातून त्यांनी हँडसम नायकही रंगवला. त्यांची जयश्री गडकर या अभिनेत्रीबरोबर जमलेली जोडी अतिशय लोकप्रिय ठरली. या जोडीनं एकंदरीत 27 चित्रपट केले.
Suryakant यांनी सुलोचना आणि उषा किरण यांच्याबरोबर केलेले चित्रपटही नावाजले गेले. शिकलेली बायको या चित्रपटात डॉक्टर असलेल्या सुशिक्षित पत्नीबरोबर पूर्वग्रहाने आणि आकसाने संसार करणारा नायक रघुनाथ ही त्यांची उत्कृष्ट भूमिका होती. साधी माणसं या 1965 साली आलेल्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचं राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं. सांगते ऐका या चित्रपटानं अभूतपूर्व यश मिळवलं. कन्यादान या चित्रपटातील भूमिकेसाठी suryakant यांना 1960 साली राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं. 1949 हे suryakant यांच्या आयुष्यातील महत्त्वाचं वर्ष होतं. याच वर्षी त्यांचा पहिला मुलगा जन्मला आणि त्यांना राजा नेने यांच्या केतकीच्या बनात या सामाजिक चित्रपटात नायकाची भूमिका मिळाली. या चित्रपटासाठी त्यांना घोडेस्वारी शिकावी लागली, जी त्यांनी आठवडाभरात आत्मसात केली, जरी त्यांना यापूर्वी घोडेस्वारी येत नव्हती तरी देखील. त्यांनी खोटं बोलून घोडेस्वारीत पारंगत असल्याचं सांगितलं आणि नंतर मेहनतीनं ती कला आत्मसात केली. या चित्रपटासाठी त्यांना 1200 रुपये मानधन मिळालं, जे त्या काळात चांगली रक्कम समजलं जायचं. यानंतर बाळा जोजोरे, स्त्री जन्मा तुझी कहाणी, गृहदेवता यांसारख्या चित्रपटातील त्यांच्या रांगड्या भूमिकांमुळे suryakant यांची HE-Man ही ओळख पक्की झाली. त्यांचे दणकट शरीर, मर्दानी व्यक्तिमत्व आणि प्रभावी अभिनय यामुळे ते प्रेक्षकांचे लाडके बनले. बाळा जोजोरे चित्रपटाचा मुहूर्त 19 मे 1951 रोजी झाला, ज्या दिवशी suryakant यांचा दुसरा मुलगा जन्मला. या चित्रपटानं रौप्य महोत्सव साजरा केला आणि suryakant यांच्या लोकप्रियतेत भर पडली. suryakant यांनी चित्रपटांबरोबरच नाट्यसृष्टीतही आपली छाप पाडली. त्यांनी आग्र्याहून सुटका, बेबंदशाही, पाहुणा आला रे, दिल्या घरी तू सुखी राहा, 18वं वर्ष लग्नाचं यांसारख्या 35 ते 36 नाटकांमध्ये काम केले. चित्रपटसृष्टीमध्ये तारखा आणि वेळा पाळणारे suryakant हे एक निर्व्यसनी आणि कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व होतं. suryakant यांनी आपले मोठे भाऊ chandrakant यांच्यासोबत देखील अनेक मराठी चित्रपटात एकत्र काम केलं. मांढरे बंधूंनी ऐतिहासिक आणि ग्रामीण चित्रपटांवर आपल्या अभिनयानं अक्षरशः राज्य केलं. chandrakant आणि suryakant mandhare या बंधूंनी आपल्या हिट चित्रपटांनी प्रेक्षकांच्या मनावर मोठी छाप पाडली. त्याकाळी दिग्दर्शक आणि निर्मात्यांना या दोन बंधूंशिवाय चित्रपट बनवणं अशक्य वाटत असे. इतके प्रचंड वलय या बंधूंनी निर्माण केले होते. suryakant आणि त्यांचे थोरले बंधू chandrakant यांच्या अतिशय निखळ आणि पारदर्शक बंधुप्रेमाचे दाखले चित्रपटसृष्टीत अनेकांनी अनुभवले आहेत. जुने जाणकार सिनेरसिक आणि मांढरे बंधूसोबत काम केलेले सहकलाकार सांगतात की chandrakant आणि suryakant एकमेकांचा मनापासून आदर करायचे. जेव्हा जेव्हा त्यांच्यात मतभेद होत तेव्हा दोघे भाऊ रात्रभर विचार करत बसायचे आणि सकाळी एकमेकांची माफी मागायचे. या दोन बंधूंमधील प्रेम आणि बंधुभाव अतूट होता. त्यांनी एकूण 14 चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं आणि लग्नाला जातो मी या चित्रपटात नायक आणि खलनायक अशा दुहेरी भूमिका सहजतेने साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली. suryakant यांनी ईर्ष्या या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं, ज्याची सेन्सॉर बोर्डानं प्रशंसा केली. हा चित्रपट एका आव्हानातून निर्माण झाला, जेव्हा दिग्दर्शक वसंतराव पेंढारकर यांनी त्यांच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केला.
तेव्हा suryakant यांनी स्वतः या चित्रपटासाठी पटकथा लिहिली, तर दमा मिरासदार यांनी संवाद लिहिले आणि जगदीश खेबुडकर यांनी गीतं लिहिली. या चित्रपटाच्या यशानं suryakant यांच्या दिग्दर्शकीय कौशल्यावर शिक्कामोर्तब झालं. suryakant यांचे 26 डिसेंबर 1947 रोजी सुशीला पिसे यांच्याशी विवाह झाला. त्यांना उदय, किरण आणि प्रकाश ही 3 मुलं आहेत, ज्यांनी स्वतःच्या व्यवसायात यश मिळवलं. suryakant यांनी आपल्या मुलांना चित्रपटसृष्टीत येण्यास बंदी केली नाही, पण त्यांना स्थिर उत्पन्न असलेल्या क्षेत्रात करिअर करण्याचा सल्ला दिला. suryakant यांनी कोल्हापूरमध्ये राजाराम आर्ट गॅलरी आणि चित्रनगरी व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले. रोजची दैनंदिनी लिहिण्याच्या सवयीतून त्यांनी आपल्या कारकिर्दीचा बराचसा भाग लिहून ठेवला होता. बाबासाहेब पुरंदरे यांच्या प्रोत्साहनानं या दैनंदिनी लेखनाचे धाकटी पाती या त्यांच्या आत्मकथनपर पुस्तकामध्ये रूपांतर झाले. या पुस्तकाला राज्य शासनाचा पुरस्कारही मिळाला. त्यानंतर त्यांनी कोल्हापुरी साज आणि कला महर्षी बाबूराव पेंटर या 2 पुस्तकांचेही लेखन केले. suryakant यांनी पडद्यावरील आपल्या ऐटबाज रुबाबदार उपस्थितीनं, स्वच्छ खणखणीत शब्दोच्चारानं आणि कलेवरील निष्ठेनं चित्रपटसृष्टीत आणि नाट्यसृष्टीत मोठं काम उभं केलं. त्यांच्या एकूण कारकिर्दीसाठी त्यांना 1973 साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुढे 1990 साली त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कारही मिळाला. त्यांनी स्वतःच्या मेहनतीनं कोल्हापूर आत्मनिशा नावाची 2 मजली इमारत बांधली, जी मराठी कलाकारांच्या यशाचं प्रतीक आहे. त्यांनी आयुष्यभर निरोगी जीवनशैली, व्यायाम आणि साधेपणाला महत्त्व दिलं. त्यांचे वडील त्यांच्या व्यायाम आणि आहाराकडे काटेकोरपणे लक्ष देत आणि suryakant यांनीही ही शिस्त कायम ठेवली. Suryakant Mandhare यांचे 22 ऑगस्ट 1999 रोजी निधन झालं. त्यांच्या मागे मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. suryakant यांचा अभिनय मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेला केवळ साकारलंच नाही, तर त्या व्यक्तिरेखेच्या माध्यमातून मराठी संस्कृती आणि स्वाभिमानाला राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. suryakant mandhare यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा मराठी कलेत आणि प्रेक्षकांच्या हृदयात कायम जिवंत राहील. तुम्हाला ही बायोग्राफी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.